आला पिल्लू ये इथं बसू आपण.
परवा दिवशी बी आलता की, पण तू नव्हती घरी.
ये पिल्लू, आपण तुला देते थोडं.
ह्या मिरच्या बिरच्या सगळं निघलं पाहिजे.
चिंचणी माकुबाईच्या मायबाईच्या सवासणी चालू आहे त्या.
चिंचणी माया का
हां, चिंचणी मायाकाच्या. तर याच्या पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. तर ह्यांचं नाव राही मावशी आहे, नील मावशी म्हणते ती.
नीला मावशी.
आणि यांना काय म्हणते ती?
रुक्मिणबाई.
रखमा मावशी.
रिया रखमा मावशी. आणि तिकडे आमची बहीण काय करते, काय आहे तुझ्या हातात?
मिरची.
मिरच्या नीट करते त्या. आणि पिल्लू आमचा तिकडे बसला आणि पिल्लूची दीदी बसली तिथं बघा तेव्हा का.
हं.
काय करावं काय नाही.
मगाशी माझा काढा फोटो भरपूर मोहर ठेवून.
ते बाहेर तर झालं. मला ह्या वर्षात का नाही कोणी बोलवलं, मला कोणाच्या जाणं झालं नाही आईच्या दुखण्यानं.
आमच्या बायडाला हे सांगितलं असतं ते आली असती स्वयंपाकाला.
तुमची बायडा
बायडा हनुमाची येते ती बी.
कसं आहे हो का? माणसं काय म्हणते ते आम्हाला सवाशील नाही स्वयंपाकाला बोलवलं.
स्वयंपाकाला ना सवासणीच ठेवा ठेवायची हो अशी म्हणते मी.
कधी आपण त्यांच्यात नसतोच बाई, ते सांगते ती मला त्यांच्या बोकडाच्या ह्याला त्यांच्यात काय कार्यक्रम असतो.
हं. हं. परडी ही असल्यावर सांगते ते.
ते ध्यानातच येत नाही हो.
हं. ते बी येते स्वयंपाकाला.
जाऊ दे.
वारं बी येतं तिच्या अंगात ना त्याला
ते इथं होती नरा दवाखाना आहे सगळं मी इथलं इथं, पण ते त्यात आपल्याला लांब जमतच नाही. कामाचं घरपण आणि इकडं आलं कोणी काही इकडं कोणी हे केलं आम्हाला काय ठाऊक नाही म्हणते ते.
हम्म. होय की मग. हम्म.
आता इथं दिवस उगवला की बाहेर निघाले की इकडं तिकडं.
मग अर्थातच म्हणते ते, ते आमच्यात आले नाही ना आम्ही जायचं.
आता काय करावं?
त्याला काय नसतं, कुकू दिल्यावर कोणी डावलं नसतं. तुम्ही आडव येऊ ग नका, तुम्ही आडव येऊ नका ना, तुम्ही बाई आडव येऊ नका, आणि तुम्ही बाई आडव येऊ नका, तुम्ही वाडव येऊ नका, धनी दोसाला होऊ नका, धनी दोसाला होऊ नका न, धनी बाई दोसाला होऊ नका. माई ग बाईच्या वाट गईन, सार ग लिंबार झालं ग मुड, सार लिंबार झालं मुड न, सार बाई लिंबार झालं मुड. नेलन त्यारे माझ्या घरा गो, लिंब नेसुनी जाव पुढं, लिंब बाई नेसुनी जाव पुढं, आणि लिंब बाई नेसुनी जाव पुढं.
माई ग बाईच्या वाट गईने हाय ती ग भंडा बिऱ्याची ग पेवन, हाय ती भंडा बिऱ्याची पेवन, हाय ती बाई भंडा बिऱ्याची पेवन.
जरा मला तिकडे जा.
नेन त्या रे माझ्या रागू बघता उद बिळत यवन, बघता बाई उद बिळत यवन, बघता बाई उद बिळत यवन. माई ग बाईच्या वाट गईनी मुरमाची ग झाली ग माती, अशी मुरमाची झाली माती ना अशी बाई मुरमाची झाली माती. कारंड्या ग लाडी गईच्या, कारंड्या ग लाडी गईच्या, त्याला छबी बिण्याला हाती, तिच्या बाई छबिन्या संग हाती, तिच्या बाई छबिन्या संग हाती. माई ग बाईच्या वाट गईना, माई ग बाईच्या वाट गईना, मुरमाच ग झालं ग खड, असं मुरमाच झालं खड, आणि असं बाई मुरमाच झालं खड. कारंड्या ग लाडी गईच्या, कारंड्या ग लाडी
सात दिले लागायचं
म्हणते की मी
गईच्या, तिच्या सबिन्या संग गोड, आणि तिच्या
येतं का?
हिच्या बाई संग गोड
बाई सबिन्या संग गोड, आणि तिच्या बाई सबिन्या संग गोड.
संग. साथ द्यायला येतोय पण मला काम आहे की आवाज
त्यांना
तिला नाही जमत.
त्यांना फोटो काढायला
हा
काय आजींना गाणी म्हणलं येत नाही का गाणी?
त्यांना गाणं येत नाही. ए त्यांना ह्यांना लय नाद आहे फोटो ही काढायचं, जर बाहेर फोटो काढतात त्या.
गाणी येत नाही? येत नाही का गाणी?
हा
गाणी येत नाही का?
असं म्हणू लागायचं.
मला येते ती की.
आव माझ्या तुमचं ही काढलेलं माझ्या जवळ कायम राहतं या.
हो राहते राहते.
होय.
मोबाईल
हो हो नाही त्यांना लय येड आहे, काढीत असतात त्या.
युट्यूबला टाकते मी.
त्या काढतात प्रत्येक वेळेस.
प्रत्येक वेळेस काढतात.
तुमचं लय लांब लांब जातंय ते.
शोभा सोनाच्या येते.
माई ग बाईच्या जत गरला तान्या ग बाळाची हेळ गईना, बाळाची हेळ येईना न तान्या बाई बाळाची हेळ येईना. नेन त्या रे माझ्या रागू बांधा तट्याला पाळ येईना, अन बांधा बाई तट्याला पाळ येईना, अन बांधा बाई तट्याला पाळ येईना. माई ग बाईच्या वाट गईने जत्रा ग करती पाणी ग पाणी, जत्रा करती पाणी पाणी, जत्रा बाई करती पाणी पाणी. कारंडी ग लाडी ग बोल जत्रा कर्याची बाळ तानी, जत्रा बाई कर्याची बाळ तानी.
मी कोणाचंच काय
नीट म्हणा आता, नीट म्हणा, चला आता
हा?
काय कशा ग डोळ्यावरी
नीट म्हणा.
हे रखमा मावशी म्हणायला लागल्या.
डाव माझ्या अंगाला ग
म्हणा म्हणा आता चाल कर.
कर आपलं ते.
हे कर आपले.
नाही करत.
हा म्हणाव नेला मावशी आपलं.
अशी सांगून धाड इती चिचणी गावाच्या कुंभाराला, चिचणी ग गावीच्या कुंभाबाईला, असं बाई कुंभाबाई रणे ग बाई, तुझ्या व्यात दिवा लाव, तुझ्या व्यात दिवा लाव.
पळी द्या.
अन कारंडी लाडी बोल, अन कारंडी लाडी बोल, डेरवती व मला दाव, डेरवती व मला दाव. माई ग बाईच्या जत बाईरत, कुणी बाई पुशीना डाळी गईला, कुणी पुशीना डाळीला, अरे कुणी पुशीना डाळीला. अन कारंडी लाडी बोल, चल भंडार आळीला, चल भंडार आळीला, चल भंडार आळीला. माई ग बाईच्या जत बाईरत, कोण बाई पुशीना गवा गईला, कोण पुशीना गवाईला, कोण पुशीना गवाईला. कारणी ग लाडी ग बोल, चल बाई ढोलाच्या नाळी गईला, चल ढोलाच्या आळीला, चल ढोलाच्या आळीला.
पाणी उकळा, पाणी उकळा, लगेच चहा लागायला काय?
हा होय, आमचं काय तरी वशिलाला लागू दे का?
हा. काय उशीर लागू दे.
होय, वरड घ्यायचं का?
अरे मला कळलं नव्हतं की.
वरड काय थोडी काय ते काय लेकरा बाळावरनं
म्हणलं पाणी उकळा पाणी उकळा काय.
नाही नाही, मगाच कळलं होतं मला, पण त्या गाणं म्हणत होत्या व,
उद्यावरनं. हा,
चाल चाल चाल.
मगाच कळलं होतं मला.
तेल आणा, तेल तेल आणा, पाणी चढवा.
चढीवलंय.
हम्म.
हा, चढविलंय का? ठीक आहे, ठीक आहे.
होय, पाणी.
मग मग केला असता की मी.
हा.
मला काय माहिती. ओ माझ्या बाबू लावलो गो.
केळं आणून देते की.
लिंब पण होती बघ तिथं राहतेली.
ते मार्गाचा काढला ना. किती एक देऊ का दोन? जरा गुळवणी.
हा, बस झालं, दे. हो, घेते तुला, घेते बारकीला.
लय मोठं घे.
लय मोठं नाही बाया.
तुला वाटते तुझी
माझी ठेवते की, माझी माझी ठेवते.
तूप धर तुला त्याच्यात.
गुळवणी गोष्ट
नाही तुला गुळवणी.
काय अगं अशी करायला लागली आम्हाला.
आमटी हे दिले ना तुला.
हा, हाय की कुठे कुठे?
माझं सोबत आहे.
हा.